तुम्ही गुंतवणूक करताय की अजूनही तुमचे पैसे बँकेत ठेवून कधीतरी सुरू करेन असं म्हणता? आजच्या या व्हिडिओमध्ये आपण Investment म्हणजे काय, त्याचे प्रकार, फायदे, जोखीम आणि 2025 मध्ये ताजे अपडेट्स काय घडले याचं कंप्लीट मार्गदर्शन पाहणार आहोत. हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. Investment म्हणजे आजचे पैसे भविष्यात जास्त मूल्य निर्माण करण्यासाठी वापरणे, म्हणजेच पैसा तुमच्यासाठी काम करायला लावणे. पूर्वी गुंतवणूक म्हणजे फक्त FD किंवा सोनं मानलं जायचं, पण आज equity, mutual fund, bonds, ETF, digital gold, international fund अशा अनेक पर्याय उपलब्ध आहेत. इन्व्हेस्टमेंटचे प्रमुख प्रकार आहेत म्हणजे इक्विटी शेअर्स म्हणजे कंपन्याचे भागभांडवल. दुसरा प्रकार असू शकतो म्युच्युअल फंड, म्हणजे प्रोफेशनल मॅनेज पोर्टफोलिओ असतात म्युच्युअल फंड. डेब्ट्स असतात, बॉन्ड्स असतात, म्हणजे सरकार किंवा कंपनीला कर्ज देणं. फिक्स डिपॉझिट, RD जसे बँकेमध्ये आपण करू शकतो. गोल्ड आहेत, डिजिटल गोल्ड आहे, SGB एक नवीन प्रकार आहे बॉन्डचा. रिअल इस्टेटमध्ये Investment करू शकतो. इंटरनॅशनल इन्व्हेस्टिंग जसे ग्लोबल मार्केट एक्सपोजर आपल्याला आज ओपन झालेलं आहे. गेल्या काही महिन्यात Investment वर्ल्डमधील काही प्रमुख घडामोडी आहेत, ते आपण आता पाहणार आहोत. पहिली इक्विटी म्युच्युअल फंड इन्फ्लो 2021मध्ये, 2025मध्ये सॉरी, 21% वाढला. नोव्हेंबरचा ॲम्फी डेटा हे सांगतो. त्यानंतर SIP inflow जवळपास 17,000 कोटीच्या आसपास रेकॉर्ड स्तरावर पोहोचलाय. सेन्सेक्स, निफ्टी नवीन ऑल टाइम हायवरती पोहोचलेले आहेत. RBIने सलग 5 बैठकीत रेपो रेट बदललेला नाही, म्हणजे FD interest stable आहे. गोल्ड प्राइस 2024-25मध्ये ऐतिहासिक पातळीवर पोहोचला. इंडियाने MSCI emerging मार्केट्समध्ये स्वतःचं वजन वाढवलं. फॉरेन इन्फ्लो तेजीकडे वाहत आहेत. डेब्ट मार्केटमध्ये 2025साठी अट्रॅक्टिव्ह यील्ड्स पाहायला मिळत आहेत. सध्या गुंतवणुकीमध्ये लोकांना सर्वाधिक जाणून घ्यायची असे काही विषय आहेत. 2025मध्ये कोणते म्युच्युअल फंड गुंतवणूक करावी किंवा FD versus mutual fund कोण चांगलं, SIP की लमसम करावं, स्मॉल कॅप बबल आहे का, गोल्ड किंवा इक्विटी कुठे रिटर्न जास्त मिळतो, मार्केट इतका हाय असताना मी गुंतवणूक थांबवू का गुंतवणूक सुरुवात करू, आर्टिफिशियल इंटेलिजन्स स्टॉक्स कसे निवडायचे, ह्या सगळ्या जे मुद्दे आहेत हे नेटवरती सर्च करतायत लोक आजकाल. त्यामुळे फायनान्सकडे लोकांचा कल वाढलेला दिसतो. गुंतवणुकीचे महत्त्वाचे फायदे काय असू शकतात? तर पैसा वाढतो, वेल्थ क्रिएशन होते, महागाईला मात करता येते, फ्रीडम, फायनान्शियल फ्रीडम मिळवता येते, पासिव्ह इन्कम तयार करता येतो, एमर्जन्सी सिच्युएशन्समध्ये मदत मिळते, फ्युचर गोल्स जसे की घर, शिक्षण, रिटायरमेंट सहज पूर्ण करायला आपल्याला एक धोरण मिळतं.
गुंतवणुकीसोबत काही जोखीम आणि गैरसमजही असतात. ते म्हणजे मार्केट रिस्क. इक्विटीमध्ये अप्स अँड डाऊन्स चालूच असतं. इंटरेस्ट रेट रिस्क किंवा डेप्ट इन्व्हेस्टमेंटवर परिणाम होत असतो. लिक्विडिटी रिस्क पण असते. प्रॉपर्टी, बॉन्ड्स तत्काळ विकता येत नाहीत. फ्रॉड आणि स्कीम्स याचा धोका तर असतोच. म्युच्युअल फंड म्हणजे गॅम्बल आहे असा चुकीचा समज सुद्धा काही लोकांना आहे. इक्विटी फक्त श्रीमंतासाठीच आहे, ही चुकीची धारणा आहे. इक्विटी साधारण इन्व्हेस्टर सुद्धा करू शकतात. मग इन्व्हेस्टमेंट करताना काही बेस्ट प्रॅक्टिसेस आहेत, प्रॅक्टिकल टिप्स आहेत, म्हणजे how to investment ह्या प्रकारे आपण त्याला म्हणू शकतो. तर पहिली, तुमची फायनान्शियल गोल्स ठरवा. सगळ्यात महत्त्वाचं, short term, medium term, long term असे तुमचे फायनान्शियल गोल्स ठरलेले पाहिजेत. दुसरं तुम्ही ठरवू शकता, एमर्जन्सी फंड तयार करू शकता स्वतःसाठी. तुमचा 6 महिन्याचा तुमचा जो लागणारा खर्च आहे तो एक एमर्जन्सी फंड म्हणून तुम्ही तुमच्या कोणत्याही सेव्हिंग अकाउंट किंवा कुठेही तुम्ही एक व्यवस्थितरित्या ठेवू शकता. म्हणजे भविष्यातल्या काही एमर्जन्सीसाठी तुम्ही तयार असू शकता. आणखीन एक तिसरा पर्याय म्हणून RiskProfile जाणून घ्या. तुमचा स्वतःचा RiskProfile जाणून घ्या. तुम्ही किती रिस्क घेऊ शकता, किती नाही घेऊ शकत, हे तुमचा RiskProfile असतो, तो तुम्ही समजून घ्या. म्युच्युअल फंडसाठी SIP सुरू करू शकता. ॲप, ब्रोकर हे सेफ्टी आहे का ते जरूर तपासा. डायव्हर्सिफिकेशन जरूर करा. एकाच ठिकाणी सर्व पैसे गुंतवणं म्हणजे चुकीची गोष्ट असू शकते. मार्केट हाय किंवा लो असला तरी डिसिप्लिन जरूर ठेवा. सोशल मीडियावरचे रॅन्डम टिप्स, कोणीही टिप्स देत असतं ते फॉलो करू नका, म्हणजेच तुमचा जो लॉस व्हायचा धोका तो टळू शकतो. रेग्युलर रिव्ह्यू म्हणजे दर महिन्याला, दर 6 महिन्याला तुमचा पोर्टफोलिओचा रिव्ह्यू जरूर करा. टॅक्स प्लॅनिंग करा. ELSS, SGB किंवा NPS सारखे पर्याय आहेत टॅक्स प्लॅनिंगसाठी, ते करू शकता तुम्ही. आज आपण इन्व्हेस्टमेंटची सुरुवातीपासून ते ॲडव्हान्सपर्यंतची माहिती पाहिली. लक्षात ठेवा, सुरुवात लवकर करा, रक्कम छोटी असली तरी चालेल. Investment म्हणजे फ्युचर सिक्युअर करण्याचा सर्वात महत्त्वाचा मार्ग आहे. जर हा व्हिडिओ तुम्हाला उपयुक्त वाटला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा Arthgyan.